किती 2700 NS 22 23 24 2500 2500 रुपये, 250 2525 रुपये, 50 रुपये, 2600
25 25 50 50 2600 50. आता काय 50 कमी केलं मागायचे. हा ना
2500 2600 26.5 27 27.25 27.5 55 28.
26.
थोडंफार शेतकरी माल आहे, आता काय करायचं?
काय झाले?
28 झाले, 2800 2800 हो तुम्हाला काय 28.25 28.25 28.25 28.25 28 30 28.5 साडे
बघ रे, याला पाहू, याला पाहू, याला पाहि, याला. आला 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 रे आला. दे दे दे. 50. अरे गाडा, अरे गाडा गाडा.
दोन गिराईक वाढ का 50?
24.
22 23 24 2400 2400 2400
ऐक कोणी.
कोण तुम्ही काय कुठे करा.
येते 2400 2500 25.5 26 26.25 2700 रुपये
26.5.
हा चला
2700 रुपये 2700 रुपये 2700 रुपये
देऊया.
27.
2700 2800 28.5 29 29.25 29.5 55 3025 50 55 60 65 70 1275 3100 रुपये 31.25 माले दाखवा तुम्ही या मार्केटमध्ये असं कुठं आहे माल.
साडे 29. साडे अरे 3.
31.5 3200 रुपये 27 28 29 3000 3000 3000 बघून घ्या 3000 3000 3000 3025 3050 3050 आहे थोडं आपलं गोबड आहे ना चालतं 3050. 27 28 29 2900 29.25 29.5 29.5 29.5 पुरे करा कोणी 3000 घ्यावंच लागेल.
25 साडे
3000 22 23 24 2500 रुपये 2500 रुपये 2500 रुपये ATR 2700 2800 2900 रुपये सव्वा एक हा किती मग 27.5 28 28.25 8.5 29 घ्या.
27 50 28 मारा
एक घोडा आहे. 1000 गाडी घासलो 29 ना.
इकडे भाव
27 28 29 29 29 29 2905 25 50 55 29 55 60 65 8.75 किती
आले भाऊ आले 50 आले माल 75 2975
25 कमी 3000 2500 2500 25.25 25.5 26 26.25
25
ओ केपी ए इकडे.
26.5 75 2700 27.25 2750 2750 दोन ठिकाण झाले भाऊ.
केपी
2750 दोन ठिकाण झालं. 2750 दोन ठिकाण झालं. 55 27 55 नाही 5 टाके 27 55 देऊ का देऊ का?
2200, 2200, 2250 रुपये दोन गोण्या एलडी मध्ये. 2500, 25.25, 25.5, 26, 26.25, 26.5, किती?
25, 26, साडे
27 का? 2700, 2705, 25, 30, 35, 50, 55, 2800, 2800.
50, 28,
सचिन सेठ. 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.25, 23.5, 23.5.
साडे
एलडीआर. 22, 23, 24, 25, 27, 27.25, 27.5.
सव्वा 28, नको मग 2800.
कोणी म्हणते सेठजी? 2750, 2800. कोणी म्हणते 2800? कोणी म्हणते? कोणी असं एक हे नाही, नाही. थोडंफार आता
आपण हे लागत नाही, हे लागतच नाही आपल्याला, हे लागत नाही सध्या.
चालतंय ना 28 मध्ये भाऊ.
चला 28.
कोणाची? या ना.
किती कर
एक गोणी काय, एक गोणी काय 2200 रुपये एलटी मध्ये. किती मांडायचे? 1500 मांडू की?
मग
1500 एक तरी 1500 मांडलाय, काळजी नका करू तुम्ही. 2700 रुपये, 2800 रुपये, 28.25, 28.5, 8.75, 29, 29 5, 25, 30, 35, 50, 55, 60, 75, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये केपी.
28, साडे
1000, 11, 12, 13, 1400 रुपये दोन कोणी एच मध्ये. 25, 26, 27, 28, 28.25, 28.25, 28.5, 2900, 2900, 2900, 2900, 2900.
किती आहे?
जयार.
24,
24, 24.5, 25, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600.
26. काय त्याला काय?
एडी झालं नाही आता. 22, 23, 24, 25, 26. एडी.
22, 23.
2200, 2300, 2400, 2500, 2600, 26.25, 26.5, 75, 2700 रुपये.
सव्वा साडे.
5, 10, 15, 25, 30, 35, 45, 50, 55, 60, 65, 75, 28, 2805, दोन ठिकाणी 10, 15, 25, 30, 28.5, 28 55, इकडे 5 आले. 28 55, 28 55, 28 75, 28 75, 2900.